अतिशय महत्त्वाच्या टिप्स. क्रमांक एक, मोड आलेल्या बटाट्याचे सेवन करणे हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. भरपूर दिवस बटाटे ठेवल्याने त्यांना मोड आले असल्यास अशा बटाट्यांचे सेवन चुकूनही करू नये. क्रमांक दोन, बाजारातून नारळ आणल्यावर किसून फ्रीजमध्ये ठेवा. त्याचे छोटे छोटे भाग करून ठेवले तर रोज काढून भाजीमध्ये वापरता येते. याने वेळही वाचतो आणि भाजीची चवही वाढते. क्रमांक तीन, आंब्याचे लोणचे खाल्ल्यावर पाणी कधीही पिऊ नये. आंबट पदार्थ खाल्ल्यावर पाणी पिल्याने सर्दी होते. क्रमांक चार, डाळ शिजवताना कुकरच्या बाहेर पाणी किंवा डाळ बाहेर पडत असेल तर डाळ शिजवायला घालताना त्यात थोडेसे तेल किंवा स्टीलची वाटी ठेवा. याने डाळ उतू जाणार नाही. क्रमांक पाच, तुम्ही जर दुधासोबत साखर वापरत असाल तर त्याऐवजी गुळाचा वापर करा. याने तुमचे वजन नियंत्रणात राहते. क्रमांक सहा, रोजच्या आहारात एक लिंबाचा समावेश नक्की करा. शरीरात कधीही चरबी जमा होत नाही आणि लठ्ठपणा असल्यास तो देखील कमी होतो. क्रमांक सात, नियमितपणे पोह्याचे सेवन केल्याने शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढता येते. क्रमांक आठ, सांबारसाठी तुरीची डाळ हलकी भाजून मग सांबार बनवले तर ॲसिडिटीचा त्रास होत नाही आणि सांबारची चव देखील वाढते. क्रमांक नऊ, दह्यात केळी मिसळून खाल्ल्याने कधीही कमजोरी येणार नाही. क्रमांक दहा, कधीही फ्रीजमध्ये शिळे जुने अन्न साठवून ठेवू नका. वातावरण आणि आरोग्य दोन्ही चांगले राहते. क्रमांक अकरा, जेवताना थोडे अन्न आधी देवासाठी वेगळे काढून ठेवा. घरात कायम पुण्य टिकते. क्रमांक बारा, कांदा कधीही दूध किंवा दह्यासोबत खाऊ नका. याने विषबाधा होऊ शकते. क्रमांक तेरा, गरम किंवा थंड कोणतेही पदार्थ प्लास्टिकमध्ये ठेवू नये. गरम पदार्थ प्लास्टिकमध्ये ठेवल्याने प्लास्टिक वितळू लागते व त्यातील घटक अन्नात मिसळतात.
क्रमांक चौदा. दूध घालून कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात वेलची आणि जायफळ घातल्यास दूध फाटते. यासाठी तो पदार्थ थोडा थंड झाल्यावर त्यात जायफळ व वेलची घाला. क्रमांक पंधरा. नेहमी पित्ताचा त्रास होत असणाऱ्या लोकांनी दुधाच्या चहाऐवजी कोरा चहा प्यावा. क्रमांक सोळा. रोजच्या रोज कचऱ्याचा डब्बा मी रिकामा करते. आठवड्यातून एकदा हा डब्बा स्वच्छ करून उन्हात वाळवून घेते, ज्यामुळे तो निर्जंतुक होतो आणि डब्याला नेहमी ब्लॅक गार्बेज बॅग वापरते. क्रमांक सतरा. जास्त प्रमाणात आंबवलेले पदार्थ जसे की डोसा, इडली खाल्ल्याने हाडांचे कॅल्शियम कमी होऊन हाडांचे आजार जडतात. क्रमांक अठरा. अतिप्रमाणात चहा, कॉफी यामुळे झोप आणि पचनक्रियेवर वाईट परिणाम होतो. क्रमांक एकोणीस. अंग दुखत असेल तर झोपताना दुधात सुंठ पावडर, हळद घालून पिल्याने अंगदुखी गायब होते. क्रमांक वीस. जास्त चहा पिण्याच्या सवयीमुळे युरिन इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या रुपाली पाककला चॅनलला सबस्क्राईब करा.